मला बाय सापडलं सोन मला बाय सापडलं सोन सापडलं सोन महादेव पार्वती दोन सापडल सोन महादेव पार्वती दोन पहिल्या सोमवारी महादेव पहिले सोमवारी महादेव बसले आंघोळी बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी बेलाच्या पानात मला बाई सापाळालं सोनं बेलाच्या पानात मला बाई सापाळालं सोनं सापडल सोन महादेव पार्वती दोन सापडल सोन महादेव पार्वती दोन दुसरं सोमवारी दया दयादुधाच्या घागरी दुसरं सोमवारी दया दयादुधाच्या घागरी दयादुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभुवरी दया दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोन बेलाच्या पानात मला बाई सा सोन सापडल सोन महादेव पार्वती दोन सापडल सोन महादेव पार्वती दोन तिसऱ्या सोमवारी तिळा तांदुळाच्या राशी तिसऱ्या सोमवारी तिळा तांदुळाच्या राशी तांदुळाच्या राशी पार्वती बसली शंभूबाशी तांदुळाच्या राशी पार्वती बसली शंभू वाशी बेलाच्या पानात मला पानात मला बाई सापडल सोन सापडल सोन महादेव पार्वती दोन सापडल सोन महादेव पार्वती दोन चवया सोमवारी महादेव बसाल पाला चवया सोमवारी महादेव बसाल पाला बसल पाला पार्वती बसली जपाला बसलपाला पाला पार्वती बसली जपाला बेलाच्या पानात मला बाई सापडल सोन बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोन सापडल सोन महादेव पार्वती दोन सापडलं सोन महादेव पार्वती दोन पाचव्या सोमवारी बेला वाहते शंकराला पाचव्या सोमवारी बेला वाहते शंकराला वाहते शंकराला साखर शेंगदाणे नाही वद्याला वाहते शंकराला साखर शेंगदाणे वद्याला बेलाच्या पानात मला बायसा पाळाला सोन बेलाच्या पानात मला बाई सापड सापडलं सोन महादेव पार्वती दोन सापडलं सोन महादेव पार्वती दोन पानात मला बाई सापडल सोन बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोन सापडल सोन महादेव पार्वती दोन सापडल सोन महादेव पार्वती दोन